ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या रविवारच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहू की पूर्णाजी खूप चिडलेली असते आणि कल्पनाला म्हणते, आत्ताच्या आता अर्जुनला घरी बोलवून घे. तेवढ्यात अर्जुन आणि सायली घरी परत येतात. पूर्णाजीला घरी परत आलेलं पाहून अर्जुनला खूप आनंद होतो आणि ती पूर्णाजीला मिठी मारतो. तेवढ्यात सायलीही घरात येऊ लागते, परंतु पूर्णाजी ओरडून म्हणते, तू या घरात पाऊल नाही ठेवायचं. हे ऐकून सर्वांनाच जबर धक्का बसतो. सगळे विचारतात नेमकं काय झालंय, तर पूर्णाजी म्हणते, ज्या मुलीला या घराच्या इज्जतीची चाड नाही, अब्रूची ओढ नाही, तिने या घरात यायचं नाही. अर्जुन विचारतो, नेमकं काय झालंय पूर्णाजी? या तन्वीला पाहिल्यावरच मला समजलं होतं कोणीतरी तुझे कान त्यांच्याविरुद्ध भरले आहेत. काय सांगितलंय तिने? तर प्रिया म्हणते, मी असं काहीही केलेलं नाहीये. अश्विन म्हणतो, मग दुसरं कोण करणार आहे, तूच केलं असेल. तेव्हा पूर्णाजी सर्वांना सायलीचा व्हिडिओ दाखवते, ज्यामध्ये ती दारू पिऊन धिंगाणा घालते. हे पाहून सर्वांना जबर धक्का बसतो. तेव्हा अस्मिता म्हणू लागते, शी शी शी, इतका घाणेरडा व्हिडिओ मी आजपर्यंत पाहिलेला नाहीये. तर प्रियासुद्धा म्हणते, तू कसं काय विसरली, तू कोणत्या घराची सून आहे, कोणाची बायको आहे, इतकं घाणेरडे तू कसं काय वागलीस. अर्जुनला काय बोलावं हेही समजत नाही. तर कल्पना विचारते, अर्जुन काही सांग ना या व्हिडिओबद्दल. अर्जुन म्हणतो, हा व्हिडिओ खरा आहे. सायली रडू लागते. पूर्णाजी म्हणते, मला आता कोणाचं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, या मुलीला घरात स्थान नाही, तू निघ इथून. कल्पना रडू लागते आणि पूर्णाजी समोर हात जोडून म्हणते, तिला माफ करा. पण पूर्णाजी म्हणते, नाही, तू उगाच तुझे अश्रू वाया घालवतेस, मी आता कोणाचंही ऐकणार नाही. अस्मिता सायलीची बॅग घेऊन येते आणि बॅग बाहेर फेकून देते. तेवढ्यात अर्जुन सुद्धा सायलीबरोबर बाहेर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, पूर्णाजी मला एक गोष्ट सांग, जेव्हा अश्विन दारू पिऊन आला होता तेव्हा तू त्याला घराबाहेर काढलंस का? जेव्हा अस्मिता ताईच्या क्रेडिट कार्डचं बिल घेण्यासाठी लोकं आली होती तेव्हा तू तिला घराबाहेर काढलं का? मग सायलीलाच हा न्याय का लावतेस तू? ही गोष्ट सर्वांनाच पटते. परंतु प्रताप म्हणतो, ती गोष्ट वेगळी होती. अर्जुन म्हणतो, मग ही गोष्ट सुद्धा वेगळी आहे, त्या दारू का प्यायल्यात हे मला तर विचारून घ्या ना. पण पूर्णाजी काही ऐकून घ्यायला तयार नसते. अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्ही वर जा, मी सगळ्यांना सांगतो. सायली बॅग घेऊन रूममध्ये निघून जाते. पूर्णाजीला खूप राग येतो. इकडे साक्षी ही चैतन्याला म्हणते, माझ्या काही मैत्रिणींचं लग्न होतंय, मलाही तुझ्याशी लग्न करायचंय, तू अर्जुनशी याबद्दल बोलून घे. चैतन्याला खूप आनंद होतो की साक्षी किती चांगली आहे. अर्जुन विमलला म्हणतो, सगळ्यांसाठी कॉफी बनव, मग मला सगळ्यांशी बोलायचंय. विमल सर्वांसाठी कॉफी बनवते. पूर्णाजीसाठी ती साखर नसलेली कॉफी बनवते. तेव्हा सगळे मावशी आजीशी फोनवर बोलत असतात. कोणाचं लक्ष नाही हे पाहून अर्जुन पूर्णाजीच्या चहाच्या कपमध्ये साखर टाकतो. त्यानंतर पूर्णाजी कॉफी पिते आणि विमलवर चिडून म्हणते, तुला माहिती आहे ना मला कॉफी साखर चालत नाही, मग तू साखर काय टाकली? विमल सांगते, मी नाही साखर टाकली, माझ्यावर विश्वास ठेवा. अर्जुन म्हणतो, त्या खरं बोलताय, मी साखर टाकली, तुमच्या कोणाचंच लक्ष नाही हे हेरलं आणि साखर टाकली.
पूर्णाजी विचारते, तुला काय सिद्ध करायचंय? अर्जुन सांगतो, मला हे सिद्ध करायचंय की मी तुमच्या सगळ्यांसमोर साखर टाकली तरी तुम्हाला कळलं नाही. मग तेथे रिसॉर्टमध्ये पार्टी तेवढी गर्दी होती तेव्हा जाणून बुजून कुणीतरी सायलीच्या ज्यूसमध्ये दारू मिक्स केली. तिने जाणून बुजून दारू नाही प्यायली. ही गोष्ट सर्वांनाच पटते. पूर्णाजी एक शब्दही बोलत नाही. तन्वीसुद्धा खूप घाबरते. इकडे सायली तिच्या रूममध्ये रडत बसलेली असते. तेवढ्यात अर्जुन तेथे येतो. सायली म्हणते, सर आज खूप वाईट झालंय, मी पूर्ण आजींना दुखावलंय, तुमच्यासुद्धा भांडण झालं. अर्जुन म्हणतो, मग तुम्ही जाणून बुजून दारू का प्यायलात? सायली सांगते, सर मी नाही पिले जाणून बुजून, कुणीतरी माझ्या ज्यूसच्या ग्लासमध्ये दारू टाकली, तुम्हाला माहिती आहे ना, पण बाकीच्या घरातील लोकांना नाही माहिती आहे. अर्जुन झालेला सगळा प्रकार तिला सांगतो की घरातील सर्वांना समजलंय, मी त्यांना पटवून दिलंय. हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन चैतन्याच्या घरी पोहोचणार आणि तेथे साक्षी आणि चैतन्याला रंगेहात पकडणार. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं तर.